सगळे सांगणं आहे की पारंपरिक लोककला कशाला म्हणलं जातं, समाज प्रबोधन कशाला म्हणलं जातं. अहो लिहिता वाचता येत नव्हतं होतो मी अनपढ, अन होतो मी अनपढ. ऐका ही भानगड व दादा, ऐका ही भानगड, ऐका ही भानगड व दादा, ऐका ही भानगड.
ऐका ही भानगड हो दादा, ऐका ही भानगड, ऐका ही भानगड हो दादा, ऐका ही भानगड.
लिहिता वाचता येत नव्हतं होतो मी अनपढ, लिहिता वाचता येत नव्हतं होतो मी अनपढ, अन होतो अनपढ. आणि ऐका ही भानगड व दादा, ऐका ही भानगड, ऐका ही भानगड व दादा, ऐका ही भानगड.
ऐका ही भानगड हो दादा, ऐका ही भानगड, ऐका ही भानगड हो दादा, ऐका ही भानगड.
मग मला साहेब पहिल्या प्रसंगात काय झालं? काय पहिला प्रसंग असा एक घडला, मला जायचं होतं राव बीडला,
मला जायचं होतं बीडला, मला जायचं होतं बीडला.
शिक्षण नाही झाल्यामुळं बरोबर. पहिला प्रसंग असा एक घडला, मला जायचं होतं राव बीडला,
मला जायचं होतं बीडला, मला जायचं होतं बीडला.
त्या बस पाठीवर बसून माझा जीव गेला त्रासून,
माझा जीव गेला त्रासून, माझा जीव गेला त्रासून.
शाळेत गेला नाही, शिक्षण झालं नाही. त्या बस पाठीवर पाहिला, त्याला जायचं होतं बीडला. तर एक त्या ठिकाणी त्या बस स्टँडवरती एक चांगला हुशार माणूस पाहिला. मग हुशार पाहिला गडी, विचारली बीडाची गाडी.
मग हुशार महिला गडी, विचारली बीडाची गाडी.
गाडी कदाविले बोटा, म्हणे बीडाला जातीये थेट.
मन बीडाला जाती थेट, मन बीडाला जाती थेट.
आणि गाडीत बसताना म्हणत असतं. आणि गाडीत बसताना म्हणत असतं, हिनं घातलं या नांदेड, हिनं घातलं या नांदेड. त्याला बीडला जायची गाडी कुठे गेली? नांदेडला. कारण त्याचं शिक्षण नाही झाल्यामुळं.
बरोबर.
ऐका ही भानगड दादा,
ऐका ही भानगड,
ऐका ही भानगड दादा, ऐका ही भानगड.
ऐका ही भानगड हो दादा, ऐका ही भानगड, ऐका ही भानगड हो दादा, ऐका ही भानगड.
साऱ्या बेदरीचा मूळ पाया, येत नव्हतं लिहिता वाचाया. सरकारनं काढली योजना, म्हणे शिकून शान बना.
मन शिकून शान बना, मन शिकून शान बना.
आणि शाहीर साबळे नाही अडाणी, शाहीर साबळे नाही अडाणी, लिहितो या धडधड अन वाचतो या खडखड. अरे ऐका ही भानगड दादा, ऐका ही भानगड, आणि ऐका ही भानगड दादा, ऐका ही भानगड.
ऐका ही भानगड हो दादा, ऐका ही भानगड, ऐका ही भानगड हो दादा, ऐका ही भानगड.
थांबा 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 थांबा. काय झालं भाऊ?
ए बाई, तुम्ही हे महत्वाचं सांगितलं शिक्षणाबद्दल.
हा, शिक्षणाबद्दल सांगितलं भाऊ.
तुम्हाला एक एक अजून सांगायचंय बाई.
मला सांगा काय झालं?
मला सांगा, अं, तुम्ही शिक्षणाबद्दल सांगितलं, पण ह्या दारूबद्दल काय सांगताय का?
हा हा, काय म्हणाला?
अहो, दारूबद्दल तुम्हाला काय सांगायचंय?
अहो झालं तरी काय? हा, मला एकदा ऐकू नको.
अहो, आमचा एक माणूस म्हणजे माझा मित्र, अहो लय दारू पितोय राव.
हा, काय झालं? दारू पितोय म्हणजे दारू पितोय बोलून घ्या त्याला.
हा लय दारू पितोय. मग बोलून घ्यायचं.
हा,
ए, ब्रह्मानंद बोर्डे
फाडून टाकेन, फाडून टाकेन.
काय?
ए फाडून टाकीन.
मर्द तर नाही.
अरे आता चांगलं होतं ना, फाडून टाकेन.
लगेच फाडून टाकायला लागला.
ए, काय झालं?
झोपेल वाघाला कोणी जागी केलं?
हा? हा?
ए, झोपेल वा.
झोपेल वाघ, ए, झोपेल वाघ.
काय झालं बोललो?
हा? अरे बाबा, अरे तू तू दारू पेला दारू.
काय बोललो?
हा
अरे दारू ही वाईट आहे, दारू ही वाईट आहे, वाईट आहे.
हा? वाईट आहे. मग मी पण एवढा टाईट आहे.
अरे तू पिलाय म्हणून वाईट आहे.
अरे तो पिला, तो पिला म्हणून वाईट आहे.
हा,
हा? अरे दारू सोडून द्यायची, दारू कशाला द्यायची?
दा- दारू सोडून नाही.
हा, सोडून द्यायची.
सोडून दे.
काय झालं? हा.
Don't touch my body,
ए, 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 काय करणार?
don't touch my body.
अरे करणार काय? हा?
हात लावून दाखव.
काय हात लावून दाखव.
इकडून पूजा तो दम असेल ना या पटेल फक्त धक्काच लावून दाखव.
हा, काय झालं? हा,
ए परमानंद,
धक्का लावायचा.
तू घेऊ नका.
आई शपथ मारेल ती.
मर्दल मारलं ना त्या दमासा फक्त टचच करून दाखव.
हा,
आता मार.
हा, इथं काय भेवायला काय मला?
परमानंद,
हा? नालायक लेकरं तुझी लंडकी चटणी हो मेल्या मुर्द्यात हो मोड जाऊ चार चौकाच्या खांद्यावर.
सेम टू you.
ए तुझी काय आईला शंटू यो.
जास्त बोलायचं काम नाही.
हा हा,
त्या दम आहे ना, गरीबाच्या लेकराला कोणी मारण?
कोणी मारत?
गरीबाच्या लेकराला कोणी मारण?
कोणी मारत?
जर तो दम असेल याला फक्त धक्का लावून दाखव.
हा, ओ बाबा आयो.
याला धक्का लावायचा, याला धक्का लावायचा.
तू येऊ नको. हिला जर तू धक्का लावला हिला उभं फाडतो मी.
मला मला पडणार, धक्का लावायचा.
तो दम असेल याच्यावर फक्त धक्का लावून दाखव.
परमानंद,
हा, येऊ नको करतो.
ए,
हिला माहिती मी किती डेंजर माणूस आहे.
आई शपथ.
अरे तू येऊ नका. मी रातच्या भूताड मारिले.
बाई साधं समजू नको.
हा, काय करणार तू?
मार
मारायचं का?
हा?
मार
मारलं आता तर मेली. मागं सर
बाई.
हा हा हा, मारणार नाही तर
तुला दम आहे. माझ्या मित्राला मारलं. आता खरंच तुमतो आहे माझ्या बाबाच्या पुढचे असेल.
हा धक्का लावायचा.
आता त्याला धक्काच लावून जाऊ.
हा, धक्का
आता तर उभी फाडतो हिला मी. आता जर तू खरंच तुझ्या बापाच्या पुढची असेल त्याला फक्त टचच करू नको.
टच करायचं.
देऊ नको मी.
मार
मारलं हिच्या
मारले.
मेल्या मुर्द्या हो मरत जाऊ द्या, जाऊ द्या. आम्हाला सांगा, दारू पिऊ नका, दारू वाईट आहे.
दारू फुकट नाही पेत बाई मी.
मग
तुला माहित नाही बाई, दारू पित नव्हते मी.
मग
मला चार चार पोरी आहे बाई.
चार चार पोरी आहे.
एक ड्रेस घेतला, दुसरी बोंबलीत राहते बाई.
ए, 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 ए.
उली उली पोरी, उली उली. लहान लहान पोरी.
लहान लहान पोरी आहे.
गरीब आहे बाई, कसा संसार करू? चौथ्यांदा पाचव्यांदा पाहिलं बाई पोरग होईल म्हणून डॉक्टरने डायरेक्ट पोरीचा गर्भ सांगितला.
हा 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 हा, ए, ए, म्हणजे गर्भपात करायला निघाला.
मग मी विचार केलं, म्हणलं आता गाडी खाली करू. म्हणजे बाई गर्भपात करायची
अहो कायद्यानं गुन्हा आहे, गर्भपात करू नका.
म्हणजे कस काय काय सांगा.
मुलगी काय आहे? हा? अहो मुलगी दोन कुळाचा उद्धार करते.
हा.
मुलगा कुळाचा देवा, मुलगा कुळाचा देवा, मुलगी दिवाची ज्योत, प्रकाश देत राही सदा दोन्ही घरात, प्रकाश देत राही सदा दोन्ही घरात.
प्रकाश देत नाही सदा दोन्ही घरात, प्रकाश देत नाही सदा दोन्ही घरात.
मुलगा कुळाचा देवा, मुलगा कुळाचा देवा, मुलगी दिवाची ज्योत.
डीजे.
ए साहेबांचा डीजे. प्रकाश देत राही सदा दोन्ही घरात, प्रकाश देत राही सदा दोन्ही घरात.
प्रकाश देत नाही सदा दोन्ही घरात, प्रकाश देत नाही सदा दोन्ही घरात.
त्या मुलीला हात मोठा करा आणि उमजू द्या तिला, समजू द्या तिला,
हो उमजू द्या तिला, समजू द्या तिला,
आणि बालपणी जे पजे घेऊ द्या तिला.
बालपणी झेप आता घेऊ द्या तिला, बालपणी झेप आता घेऊ द्या तिला.
आणि मुलगा कुळाचा देवा. मुलगा जर जन्माला आला, जन्माला आला ह्याला दिवाळी वाचा वाचा मेला,
मेला.
पण मुलीसारखी ममता नाही. माहेरच्या घरी दिवा लागल्यानंतर कुळाचा उद्धार करते, सासरच्या घरी तर दिवा लागल्यानंतर कुळाचा उद्धार करते. मुलगा कुळाचा देवा, मुलगी दिवाची ज्योत, प्रकाश देत राही सदा दोन्ही घरात, प्रकाश देत राही सदा दोन्ही घरात.
प्रकाश देत नाही सदा दोन्ही घरात, प्रकाश देत नाही सदा दोन्ही घरात.
असा त्या दोन्ही घरामध्ये प्रकाश द्यायचा आहे. मला सांगा, पारंपरिक.
लोककला आपल्या गावामध्ये जुन्या जुन्या कोत्राज येतोय.
जुना पोतराज येतो.
कोत्रात काय सांगतो?
काय माय माऊली यायच्या पटापटा वाढवून द्यायचं.
वाढून द्यायच्या.
काय काय नाही.
म्हणजे कोत्रात काय सांगतो?
काय सांगत होतो?
लखाबाई, म्हणून जुन्या कोत्रात आपल्या गावामध्ये येऊन पारंपरिक लोककला कशाला म्हणल्या जाते म्हणून.
आपल्या